नमस्कार मंडळी, तर आज आम्हाला जायचं होतं दगडूशेठ हलवाईला आणि आम्ही गाडी पार्क केली होती शनिवार वाड्याच्या इथं आणि तिथे सुद्धा खूप गर्दी होती. नंतर इथे येऊन बघितलं तर कैरी होती, तर म्हणलं चला बाबा आता कैरी तर घेतलीच पाहिजे, तर म्हणून घेतली मी कैरी. आणि थोडंसं आम्ही ना पुढे वगैरे चालत चालत गेलो आणि आम्हाला ना श्रीमंत पेशवे गणपती मंदिर लागलं, तर आम्ही थोडंसं ना तिथे थांबलो पण. नंतर या वाड्याच्या इथे ना सकाळी खूप शूट वगैरे होत असतात आणि फायनली आम्ही पोहोचलो दगडूशेठ हलवाईला. गर्दी होती पण हे बोलले की पास काढूनच जाऊया, तर पास वगैरे काढला आणि आम्ही पटकन असं दर्शन आम्हाला भेटलं. दर्शन भेटल्यानंतर आम्ही तिथे जरासे ना फोटो वगैरे पण क्लिक केले आणि एकदम छान दर्शन झालं. गर्दी होती पण खूप छान दर्शन झालं. नाही हे आपले गणपती बाप्पा. नंतर आम्ही थोडा वेळ ना तिथे बसलो वगैरे, जरा म्हणलं पाच दहा मिनटं बसावा. नंतर तिथून ना आम्ही मोदकसुद्धा घेतले होते. आणि इथे बाहेर आल्यावर थोडंसं म्हणलं फोटो काढला आणि नंतर इथे स्वामी समर्थांच्या फ्रेम वगैरे खूप छान छान होत्या. तर येता येताना इथे ज्यूसचं भेटलं होतं, तर अगस्त्य बोललं की मला ज्यूसच पाहिजे. हा त्याचा खूप फेवरेट ज्यूस आहे, कधी पण द्या तर तो पिऊ शकतो, उसाचा ज्यूस. आणि ते पिऊन वगैरे झाल्यानंतर ना इथे ना त्या ताईंकडे ना एक डॉग होता ना, एक खूप छान होता तो. आणि अगस्त्य बोलला की मला घ्यायचं आहे, तर पहिला घाबरला, नंतर त्याने फोटो वगैरे काढला. ते माझी फ्रेंड वगैरे भेटली होती, मी तिच्याशी बोलत होतो, तोपर्यंत यांनी बघा माझा रँडम क्लिक व्हिडिओ काढला. तर यांना बोलले की काढू नका, तर बोललो की चला आता घरी जायला पाहिजे. तर आम्ही आता घरी चाललो होतो. आणि कसा वाटला माझा मिनी ब्लॉग? भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.